नमस्कार सगळ्यांना. बापूंचं चाललंय दारी धरायचं.
दारी चालल्यात, कडवाळ टाकलं गैला. होय अश्विनी, लागतंय.
हो टाकलं की.
अश्विनीनं पाईपलाईन केली ती, त्याच्यामुळं मग आयत झालं हो आम्हाला.
झालं, तुम्ही लागला नेटाला आहे का नाही?
मग काय करावं, कसं तरी जडवून देते ती. होय
नाही नाही तसंच आहे, खर्च करायला आम्ही आहे आणि काय म्हणतात ना रेगा माराय आहे, पण वरण वर वरण परत आम्हाला म्हणतात आयतं खात्यात.
असू दे अश्विनी, जाऊ दे म्हणणाराला काय आहे या, म्हणून दे कोण काय म्हणायचं.
हं? वर वरण म्हणतात लय मोठं काम केलं तू, अजून गाजावलीच तू.
लय ध्यान दे, लय ध्यान द्यायचं नाही कोणावर.
हां
आपण काय करायचं ते ठरवायचं प्रत्येकाने.
तसंच ठरवलंय आता, कुणाला नाही काय म्हणत बसायचं.
हा, काय म्हणायचं नाही कोणाला, काय नाही.
हम्म.
हा हा चलू दे मग.
हम्म. असू द्या, चालल्यात बापूंची दारी सकाळ सकाळ.
हो हो,
पाणी परत वर न्यायचं असेल.
वर न्यायचं या उसावर समजा पदशी.
हम्म. काय टाकली का नाही कोथमीर भाजी काय?
आज टाकायचं यार, लय आठव आठवणी आले या. आठवणी म्हणजे इलाजच नाही, पण शांत राहायचं.
पैसे पैसे यायचं बंद झालं आहे का नाही?
हा, असतं दिवस खराब असते तर
बर बर,
ते समजून घेतलं पाहिजे.
असू द्यात तर चला.
लय आले आले बी सुचत नाही माणसाला. होय, काय काय
हम्म, <laughs> मग काय काय करा, कुठं घालावं ते कळत नाही, मग दुसरंच उद्योग शिजत्यात आहे ना, त्याच्यामुळं थोडा पैसा आलेलाच चांगलं.
घालवायचं गेलं मातीत तिकडं. हा, शांत राहाय. हम्म, कमी आलेलं चांगलं आपलं, त्यातच सुखी राहा बरं का सगळी, काय नको.
<laughs> बर बर, असू द्यात.
हा,
आणि खोरं इकडं ठेवा बरं का परत.
हो हो.
चालतंय. बांधकामाचं खोरं आहे त्यांचं कामाचं. चाललंय बापूंचं भिजवायचं. आमची चिवा काय अजून उठली नाही आणि आज हे लय लवकर कामावरती गेलेत सहा वाजताच. अय माही, जास्त पांघरून घेऊन झोपती हो का? उठ की बाळा, आठ वाजत आल्या ते. उठ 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 उठ. सरांचा फोन आलता. गुड मॉर्निंग. इकडे बघ की हो, गुड मॉर्निंग. तिला आता सरांना सांगते माही झोपली अजून, फोन आल्या परत. असं देत तर चाललंय. इकडे अनुष्का पाणी भरती. झालं पाणी भरून आणू? हा चला तर, पोरी गेल्या शाळेत. झालं आता अजून धुणं भांडी हे काम राहिले बाकीचं, पण व्हिडिओ पूर्ण करा म्हणलं. आता कसं शांत झालं घर. दोन तीन दिवस पोरी घरी होत्या. चिऊचा लय कालवा असतो. अनुष्काचं एवढं काय नसतं, अनुष्का शांत असते, पण चिऊचा लय कालवा असतो. चिऊ घरात नसली की असं करमत नाही मला. गेली आहे शाळेत आता, आता येईल साडेचार पाच वाजता येतात घरी. तोपर्यंत आपलं काम वगैरे आवरायचं. आता हे पण गेले ते, आता हे कधी येतील म्हणले होते चारपर्यंत येईल. मग मला कुरिअर वगैरे आता सगळं काम आवरायचं आणि कुरिअर पॅकिंग करून ठेवायचं. मग चार वाजता जातील आल्यानंतर, किंवा मग उद्या सकाळ कामावर जाताना आणि येतील. कारण कामाला पण आज लवकर गेल्यात, ल पाच वाजता उठले होते, एक तास व्यायाम केला, सहा वाजता कामावरती गेले.
आणि मग आत्ता संध्याकाळी कधी येते ती येतील. पॅकिंग करून ठेवायचं काम आपले, संध्याकाळी जातील किंवा मग उद्या सकाळ सकाळ कुरिअर टाकतील. आहेत आपले बॅ बँगलोरचे वगैरे दोन तीन पार्सल इथं, ते टाकायचे तिथं. असं द्यात तर हाय राडा. आपलं लोणचं दाखवू का तुम्हाला? चांगलं मुहूर्त आले आता लोणचं हे. ते संपस तर हे येतं आहे पॅकिंग करायला, तोपर्यंत कुठंतरी परत नाही. हो का, हे असं लोणचं झालंय आपलं. वास पण मस्त येतोय. टपातच ठेवले, माठात भरायचंय मला, पण नवीन नवीन लगेच लोणचं माठात नाहीत भरत, म्हणून टपात ठेवलंय. त्याला रोज खालचं वर असं हलवावं लागतं, झाकून ठेवायचं पातळ कापडाने, जास्त पण दमट असं जागेवर नाही. आणि ठेवलंय असं झाकून. असं त्याचं घेते भांडी वगैरे घासून आवरते काम. छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला सांगा. Bye bye.